नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सायशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य दुसरा बैल मैदान आहे चोराडे फाटीवरती दिनांक 26 जून 2025ला. त्या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी चोराडेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 26 जून दुसरा बैल मैदान. या जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडेकर उपस्थित आहे. त्याचबरोबर आज नव्याने मुलाखतीमध्ये विकास सरांचं आगमन झाले. सहज भेटलो, भेट झाली आमची. सरांना म्हणलं चला चोराडवरून जाऊन जरा मुलाखत आहे. सर सुद्धा आलेत, फौजी आहेत, ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे दुसरा बैल मैदान 26 जूनचं. नमस्कार आबा.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन आहे? दुसरा बैल मैदान आहे सायशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त, मैदान कसं होईल?
मैदान आता नेहमीप्रमाणे तर फौजी पॅटर्न माहितच आहे सगळ्यांनी.
हो.
इथं काय कशाची अडचण नसते या. पट्टी चांगली आहे, मैदान रितसर पारदर्शक होतंय, नेहमीप्रमाणे तसंच होणार मैदान.
का ओळख वशीला काय लागेल का?
ती चालतच नाही फौजीसनी, त्यामुळे त्याचा काही विषय येतच ओळख वशिला इथं विषयच येत नाही ह्या पाटीला.
पहिली गोष्ट मैदानी संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना
हा. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला ही अनुसरूनच राहणार आहे सगळं, त्या नियमाप्रमाणेच राहणार आहे.
त्यात काय बदल केला जाणार?
काय बदल नाही त्यात.
तर खाली आपले नेहमीप्रमाणे सुट्टीला पट्टी, कॅमेरा सगळं.
हो हो, ती पट्टी बी हाय, कॅमेरा आहे, काय विषय नाही.
तर गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळी दिली जाणार का?
सगळी रुपया मोजून घ्यायचा, काही इथं विषय नसतो.
नक्कीच. वाढदिवसाचं मध्ये थोडक्यात नावासाठी आपलं मैदान घेतलं रे.
हो, नाव मैदान नाव
आणि इथं सगळी मैदान नावासाठीच होत असतात.
नावासाठीच होते ते. गावाचं बी नाव राहावं, चोराड गावचं नाव हे आता बैलगाडी क्षेत्रात खूप तुम्ही बघताय, कायम आहेच मैदानात.
हो. नक्कीच. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना आपण नोंदणी संदर्भात काय सांगाल?
नोंदणी हाय सकाळपासनं सगळं व्यवस्थित चालली आहे. नोंदणीचं बी हाय व्यवस्थित, काय अडचण नाही. म्हणून
साधारणतः आता किती नोंद झाली काय?
साधारण एक आता 70-80 गाड्याची झाली नोंद.
70-80 गाडी झाली.
होय.
मग आपलं ऑनलाईन नोंदणी कधीपर्यंत चालू असणार आहे?
आणि उद्यापर्यंत आहे की, उद्या संध्याकाळपर्यंत आहे.
उद्या संध्याकाळपर्यंत असणार. लॉट उद्या संध्याकाळी काढली जाणार का?
हो हो, उद्या संध्याकाळीच.
गाडी कमी होऊ जास्त होऊ?
कमी येऊ जास्त होती, लॉट निघणार, काय नाही त्याचा प्रॉब्लेम नाही.
जसं फौजीने मागे सांगितलेलं की मैदान जर हित असलं की आदल्या दिवशी शक्यतो लॉट काढणार आहे.
हिथं असलं की आदल्या दिवशी, तिथं नाही, हिथं तिथं तसला काय खेळ नसतो.
कॉम्प्रोमाइज होत नाही फौजीकडे.
नाही कॉम्प्रोमाइज.
फौजी म्हणलं की जरा कसं असतं ती स्ट्रिक्ट पण आणि ती जरा स्वभाव रागीट असतो आमच्यावर कधी कधी ती बारीक पण आम्ही जाऊ दे म्हणतो, आपलीच माणसं आहे ती.
स्ट्रिक्ट काम आहे हो. <laughs> घ्यायची समजून.
<clears throat> तर बैलगाडी मालकांना विनंती राहील, आज दिनांक 24, उद्या 25, आज आणि उद्यामध्ये दुसरा बैल मैदानाची नोंद चोराड्याची चालू आहे. उद्या संध्याकाळपर्यंत या ठिकाणी नाव नोंदणी असेल, उद्या संध्याकाळी लॉट काढले जातील. जे बैलगाडी मालक चोराड फाटीवरती पळणार आहेत परवा दिवशी दुसरा बैला 26 तारखेला, त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. आपल्यासोबत पैलवान तुषार माने आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, शिवदडीचं मैदान आता आणि फौजींच्या म्हणजे आयोजनात नियोजनात असते मैदान बऱ्यापैकी. कसं होईल मैदान?
26 तारखेला दुसऱ्या बैलाचं मैदानाचं नियोजन केलेलं आहे ह्या फाटीला. आज उद्याच्याला संध्याकाळपर्यंत नोंदीचा टाइम आहे आपल्याला.
बर.
रिसर आणि रास्तच मैदान होते ते आपली कायम आणि इथनं पुढे बी होणार आणि हे बी त्याच पद्धतीनं मैदान होणार.
तिथं काय अजिबात ओळख वशाला पार्सलिटी काय नाही, जिथं निघणार तिथं पळणार, कुठली गाडी असली तरी.
काय वळख वशीला पासलेटी काय अजिबात काय भानगड. हो हो हो, रिसर.
बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल ऑनलाईन संदर्भात? आता काय होतं, ऑनलाईन बऱ्यापैकी आदल्या दिवशी लॉट निघत असतात, काय सांगाल?
नाही, बैलगाडी मालकांनी ही सांगणार की आता बऱ्यापैकी आज झाले ते एक 60-70 नोंद काहीतरी झाले त्या. उद्या संध्याकाळपर्यंत आपण नोंद घेणार आहे. एक 8-8:30 वाजेपर्यंत लॉट काढायचं संध्याकाळी. तर उद्यापर्यंत आपलं नोंद काय असेल त्यांनी करून घ्या.
नक्कीच.
मैदान बी होणार आहे. आता पाऊस तो बाजूला आहे तरी बी म्हणजे फेरं बिरं चालू आहे फाटीला ह्या, म्हणजे बऱ्यापैकी बघितलं काय अडचण नाही, फाटी पळायला टणक आहे.
हो, आणि तसे काय अपडेट दिली जाणार निसर्गाचं काय गावत नाही.
आणि हा तरी जरी समजा लॉट जरी संध्याकाळी निघाल तरी बी आपण सकाळी मग अपडेट देणार आहे. काय अडचण नाही, काय लय म्हणजे पाठच उठलं पाहिजे असा काय विषय नाही.
नक्की नक्कीच. आणि लॉट आदल्या दिवशी पडल्या सोपं पण जातं बैलगाडी मालकांनी याला,
हा बरं पडतंय ते आपलं, म्हणजे पहिल्या 10-20 गटातल्या गाड्यावाल्यासनी लवकर उठायला म्हणा काय असेल ती बरं पडतंय. इथं येऊन अचानक हा मागच्याच काम उरकून येत आहे, ती लॉट संध्याकाळी पडते ती लय फायद्याचा आहे उलट.
किंवा मागच्याच बाबा काम उरकून येता येते ती सगळी. नक्कीच बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, ऑनलाईन नोंदणी आज आणि उद्या, आज दिनांक आहे 24, उद्या 25, आज आणि उद्यामध्ये ऑनलाईन नोंदणी करा आणि कमिटीला आयोजक कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून उद्या संध्याकाळी 8:30-9 वाजता या ठिकाणी लाईव्ह लॉट आपल्याला काढता येतील. या ठिकाणी आता आवर्जून आमच्यासोबत आल्यामुळे सरांच्याकडून थोडं जाणून घेऊ या मैदानासंदर्भात. सर नमस्ते, काय सांगाल आता फाटीचं तुम्ही प्रत्येक म्हणजे बऱ्यापैकी इथं येत आहे, फौजींचं तुमचं कॉन्टॅक्ट असतं, काय सांगाल मैदानासंदर्भात, ह्या मैदानासंदर्भात काय सांगाल?
नमस्कार.
26 तारखेला दुसरा बैल.
महाराष्ट्रातल्या तमाम bailgada sharyat मालकांना माहीत आहे की कैलासवासी भिवांना बैलगाडा स्टेडियम या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं पहिलं स्टेडियम आहे आणि या स्टेडियमवर होणारी मैदानं फौजी पॅटर्ननुसार होतात. ते आमचे सहकारी मित्र फौजी कार्याध्यक्ष तुषारभाऊ सगळेच आयोजक आणि आज वासुदेव फौजी आहेत. जो रावण पळत होता खुटाळवाडीचा तो वासुदेव फौजी आणि माऊली फौजी यांच्या नियोजनात पळत होता. ते पण आज या ठिकाणी सुट्टीत असल्यामुळं पाहायला मिळाले. आणि आज जी बाईट होते साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त येत्या उद्याच्या 26 तारखेला दुशाचं मैदान संपन्न होत आहे. आणि एक माणूस उभा असला आणि त्यांचे सर्व सहकारी उभे असले की मैदान कसं होतं हे आपण पाहिलेलंच आहे. त्यामुळं जास्त काय त्या गोष्टीचा परत परत वारंवार रिपीट करणं मला योग्य वाटत नाही. फक्त एक सांगेन, फौजी पॅटर्न आणि तुषार भाऊंचं मार्गदर्शन, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जी मैदानं या ठिकाणी संपन्न होतात ते आदर्श मैदान होत असतात. मग त्यामध्ये नोंद किती होऊ द्या, कमी झाली जास्त झाली, तुम्हाला बक्षिसात कुठल्याही प्रकारची कपात केली जात नाही. त्याचबरोबर जे ट्रान्सपरन्सी आहे म्हणजे पारदर्शकता आहे, ती पारदर्शकताही पाहायला मिळते. त्यामुळं दुसऱ्याच्या बैलगाडी मालकांना मी आवर्जून विनंती करेन की आपण उद्याच्या होणाऱ्या मैदानाला आपण बहुसंख्य ऑनलाईन गाड्या नोंद कराव्यात आणि कमिटीला सहकार्य करावं.
नोंदणी संदर्भात काय सांगाल सर? कारण आता बऱ्यापैकी लॉट काढायला पण जात असतो, पण काय काय वेळेस कधी जरा आता निसर्ग आहे, पावसामुळे कन्फ्युज आहेत लोक.
हा. नाही.
कारण असं आता तुमच्याकडे त्या दिवशी कोरेगावला भरपूर पाऊस होता, पेडगावच्या वेळेस बघितलं, परंतु तुम्ही तुमचं पण फोन आलं की इकडे पाऊस आहे का, तर इकडे पाऊस नव्हता.
हा. हा.
त्या अनुषंगाने बैलगाडी मालकांना काय सांगाल?
आता मी पहिले सांगतो, ही मैदानं पावसाळ्यातली आहेत. पावसाळ्यातल्या मैदानात आपण आपल्या मनाचा ग्रह करायचा की पाऊस येणार, त्यातनं पण नाही आला तर आपलं चांगलंच ना. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, पावसाळी मैदानं पावसाळ्यातच असतात, तर मग पावसाची अपेक्षा त्याच दिवशी असते, तर काय उन्हाळ्यात आपण थोडीच करणार आहे.
बरोबर.
मग पावसाळ्यात बरं ठीक आहे, असं आपण मागल्या वेळेला पण बघितलं, चोराडच्या बाजूनं पाऊस पडला पण इथं पडला नव्हता, आणि आज पण आपण इथं आलोय, थोडा झालंय पण घटना असं नाही, पण ज्या मैदानाच्या पावसाचे अपडेट असतील त्यात लाईव्ह देतातच की.
नक्कीच.
शेवट बैलगाडी मालकांचा विचार करणारीच आयोजक कमिटी आहे, कारण कार्याध्यक्ष बैलगाडी मालक आहेत, पैलवान फौजी बैलगाडी मालक आहेत. त्यामुळं असं नाही होणार की बाबांनो इथं पाऊस पडतोय आणि तुमची कुठं फसवणूक केली जाईल, असं नाही होणार. कारण ह्यांच्याकडे बघितल्यानंतर पारदर्शकता काय हे कळतंय, तर हे अशी कमिटी नाही ना तुम्हाला फसवून इथं बोलवलं आणि बाबा मैदान घेईल.
बरोबर.
कारण बैलगाडी मालकापेक्षा ते बैलांचा विचार जास्त करणारे लोक आहेत. कारण पुढं ज्या काय अडचणी होत्या त्या सगळ्या दूर करून करून त्यांनी आता मैदान जे बनवलंय ते आता एक आदर्श. आणि काल व्हिडिओ स्टेटसला कोणाच्या तरी मी बघितलं, तुमच्याच होतं
काल व्हिडिओ कालच.
हो, दगडे.
का? हा, ते JCBनं ते पूर्ण पुढचं हे केलेलं आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांना मी पुन्हा पुन्हा सांगेन की हे नक्की मैदान आदर्श होत असतं, आदर्श होत मैदानाला आपण उपस्थित राहा.
नक्कीच, धन्यवाद सर. आपल्यासोबत या ठिकाणी अभिजित फौजी आहेत. जाता जाता फौजींच्याकडून थोडं जाणून घेऊ काय म्हणतात फौजी. फौजी नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल फौजी पॅटर्न 26 तारखेला दुसरा बैल?
आता काय सांगायची गरजच नव्हती. आता तुषार माने बोललेत, सर बोललेत, आबा बोललेत, फौजी आहे, ती सगळी मंडळी आहे. बोलायचं नव्हतंच, पण ऍक्च्युली अशी गोष्ट झाली आहे. आपलं मैदान ऍक्च्युली 25 तारखेला पडलेलं होतं, पण काय अडचणीमुळे अमावस्या असलेल्या कारणानं आपण हे मैदान 26 तारखेला घेतलेलं आहे. काय व्हायचं, थोडी खाडीखोडी होती त्या इकडं तिकडं, कोण 25चा बॅनर मुद्दाम टाकणार, कोण 27 जुलैला मैदान आहे त्याचा बॅनर मुद्दाम टाकायचं, थोडं मैदानाचं हे करायचं, म्हणजे अशी थोडं चाललंय. तर मैदान हे आपलं 26 जूनला आहे, 27 जुलैचं मैदान आहे. 27ला इथं कुठं मैदान नाही. आणि उद्या 25चं मैदान कोणी बॅनर टाकला तर इथं मैदान होणार नाही, कोणी उद्या येऊ नका. अमावस्या असल्या कारणानं आपण हे मैदान 26ला घेतलेलं आहे. तर असं बी काय होत असलं तर काय नाही, 26ला बिंदास्त आपलं मैदान लिहा. सरांनी सांगितली तर काही अडचण नाही, तुम्हाला बक्षीसची अडचण नाही, पाण्याची अडचण नाही, कशाची अडचण नाही. पाऊस आला तर आपण फौजी माणूस आहे, रात्री 12ला बी तुम्हाला अपडेट देऊ, 4ला बी देऊ, 8ला बी देऊ. असं काय पाऊस झाला तर आम्ही तुम्हाला क्लिअर सांगेल मैदान कॅन्सल आहे, त्याचा बी काय विषय नाही. पण पाऊस नाही तर नाही, आता सध्या ऊन पडले, सगळी बघतात, बॅट चालू आहे.
100%.
काय सर, बरोबर चुकीचं आहे?
बरोबर आहे. नाही, पाऊस थोडा जरी झाला ना, आता तुम्ही नुसतं सरीव दाखवा द्या, ती वरचा
बाकी काय अडचण नाही.
नाही, ओलसर झाले बघ.
फक्त पापुद्रा, म्हणजे भाकरीला जसा पापुद्रा वर येतो तेवढंच ओलं झालेलं दिसतंय, हे दिसतंय समोर.
आणि कुठल्या अफवांना बळी पडू नका. कोणाचा जरी चुकीचा मेसेज येत असला त्यांचा नंबर आम्हाला द्या. चुकीचा कोण कुठला मेसेज टाकत असेल, मैदानाची 25 तारीख टाकत असेल, आपली 26 तारीख आहे. कोणी जाणून बुजून 25ला याचा प्रयत्न करू नका, अमावस्या आहे, त्यामुळे आपण 26ला मैदान घेतलेलं आहे.
नक्कीच.
पुन्हा एकदा माझा जाता विनंती, पहिला बॅनर पडलेला 25 जूनचा, परंतु या ठिकाणी आमुष्याला किंवा सोमवार असेल, बरेचसे बैलगाडी मालक आहोत झोपत नसतात. त्या अनुषंगानं फौजींनी कमिटीने निर्णय घेतला की बाबा एक दिवस पुढे ढकलूया. त्यामुळे 25 ते 26 जून केले. 26 जूनला हे मैदान फौजींनी सांगितलं 100% चोराडे या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण बळी न पडता येत्या 26 तारखेसाठी, म्हणजे आज आणि उद्या, आज 24 तारीख, उद्या 25, आज 2 दिवसामध्ये ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.